दिनांक 21 जुलै 2024 रोजी ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथील कवठे येमाई मंदिराच्या सभागृहामध्ये मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर संपन्न झाले. यावेळी 132 रुग्णांनी तपासणी करण्यात आली असून 26 रुग्णांना मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी शंकरा I hospital, Panvel येथे पाठवण्यात आले. रुग्णांना तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, प्रवास, निवास, जेवण, चष्मा व एक महिन्यांची औषधे या सर्व सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. गेल्या 6 महिन्यात डिसेंट फाउंडेशन, शंकरा I hospital Panvel, विविध सामाजिक संस्था व तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या माध्यमातून 1672 नेत्र रुग्णांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया यशस्वी झाल्या असून त्यांना नवीन दृष्टी मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. संपूर्ण जुन्नर तालुका हा मोतीबिंदू मुक्त करण्याचा संकल्प डिसेंट फाउंडेशनने केला असून त्यासाठी तालुक्यातील विविध सामाजिक संस्था व ज्येष्ठ नागरिक संघ आम्हाला सहकार्य करत आहेत. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, शंकरा आय हॉस्पिटलचे शिबिर समन्वयक प्रकाश पाटील, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष महादेव ओतुरकर, विलास सुतार, राज्ञा डुंबरे, दत्तात्रय डुंबरे, दिलीप घोलप, शंकर भिसे, जय बजरंग सेवा गणेश मंडळाचे धोंडीभाऊ मोरे, लक्ष्मण डुंबरे, संभाजी गायकर, बापूसाहेब ठोंबरे, राजेंद्र थोरात, विठ्ठल शितोळे, दिलीप तांबे, गोविंद माळवे, विठ्ठल डुंबरे, कैलास डुंबरे, सुदाम घोलप, श्रीराम डुंबरे, संजय तांबे, जयसिंग ढमाले, योगेश वाघचौरे आदी मान्यवर, नेत्ररुग्ण व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.